नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आहोत आता पावणे एमआयडीसी सविता केमिकल रोडवरती. तर काही दिवसापूर्वी आम्ही चंबरचा याचा पण विषय घेतला होता. म्हणजे लेटरबाजी करून पण नाही झालं, व्हिडिओ बनवून पण नाही झालं. ज्या वेळेला पूजा केली, पूजापाठ केला, त्यावेळेस तिथं चंबरचं काम चालू झालं, ते पण अर्धवट सोडलेलं आहे. पण आता पाण्याची समस्या हे सर्व जनतेलाच माहीत आहे की पाणी हे काय चीज आहे. पाणी नसेल तर आपलं जीवन नाही, पाणी आहे तर जीवन आहे. पण अशातच आता मुंबईमध्ये भरपूर ठिकाणी वेळेवर लोकांना पाणी मिळत नाही. पाण्यासाठी काही किलोमीटर अंतरावर त्यांना पाण्यासाठी जावं लागतं. पण इथं MIDCमध्ये तुम्हाला एक दाखवणार आहे आम्ही की इथं 24 तास एक नळ चालू असतो गटरच्या पाण्यामध्ये. या तुम्हाला दाखवतो तो पाईप, हे पूर्ण घ्या खालचं. तर हा बघू शकता, हा पाईप आहे. एक मिनिट, ह्या पिण्याचं पाणी आहे, हे काही असं दुसरं पाणी नाही आहे. हे बघू शकता, हे एकदम चांगलं पाणी आहे. पण इथं 24 तास हा नळ चालू असतो. आता हे प्रवाह थोडा कमी आहे. आता सकाळच्या इथं पाणी प्रेशरमध्ये असतं, पाणी जास्त असतं, तर याची हे इथे इथपर्यंत येते लहर याची. पण हा बघू शकता की हजारो लिटर पाणी, एकदम चांगलं पाणी आहे, पिण्यालायक पाणी, पिण्याचाच नळ आहे हा. पण इथे कुठल्याही अधिकाऱ्याचं लक्ष नाही. हा पाईप चालू आहे तर याच्याहून एक अंदाज लागू शकतो की इथं कोण व्हिजिटला येत नाही, कुठं MIDCमध्ये काय आहे काय नाही. पण हे पाणी बघू शकता, हजारो लिटर पाणी याच्यामधून जात आहे. तर आता आम्ही लेटर दिलं आहे ऑफिस MIDC ऑफिसमध्ये. तर बघू आता ते किती दिवसात करते. त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही लगेच इथं माणसं पाठवून याची पाहणी करून याला बंद करतो. पण माझी एकच विनंती आहे MIDC अधिकाऱ्यांना पण की साहेब, तुम्ही ACमध्ये बसता बसा, तुम्ही काही प्रॉब्लेम नाही, पण MIDCमध्ये एक तरी राऊंड मारत जावं, कारण इथं लोकांना, जनतेला प्यायला पाणी नाही, पाण्यासाठी वन वन भटकतात लोक. पण इथं हजारो लिटर पाणी, हे बघू शकता, कोणाच्याही कामाचं पाणी नाही, पूर्ण गटरमध्ये पाणी आहे, हा कोणाच्याही कामाचं पाणी नाही आहे. तर माझी एकच विनंती आहे की हा लवकरात लवकर नळ दुरुस्ती करावा, नाहीतर जशी चंबरची पूजा केली तशीच पूजा या नळाची पण मला करावी लागेल. पण अशी वेळ माझ्यावर येऊ देऊ नका अशी आशा आहे. हे वेळ पूजापाठ करण्याची वेळेच्या आधीच या नळाची दुरुस्ती होईल अशी मला आशा आहे. धन्यवाद.